निवडणुकीचा अंदाज आता काय अंदाज लागायचा आता काय सांगतो, काय विकास आघाडी
काय निवडणुकीचा काय अंदाज वाटतो तुम्हाला? महायुती का महाविकास आघाडी काय?
आम्हाला ते
लागती का मा हे लागत काय सांगता नाही येणार त्यात.
आम्हाला दिसाय कमी, ऑपरेशन झालेलं आहे.
नाही, सध्या तरी नाही सांगता येणार.
सध्या तर नाही सांगता येणार काही, नाही नाही सांगता येणार.
का बरं? मागच्या विधानसभा निवडणुकांमध्ये कशी परिस्थिती होती? आवटे साहेब आवटे साहेब होते, झावरे साहेब होते, हा लंके साहेब.
विधानसभेची चालू आहे लो मागच्या काय मागच्या विधानसभेला होते, पण ते त्या त्या टायमाला लंकेच लागले होते ना.
हा बरोबर. का बरं असं काय झालं होतं त्यावेळेस?
आता काय तू होतं आता काय पब्लिक आहे, पब्लिकच्या मनावर आहे सगळं ना.
हा
काय सांगतो ते आता आता नाही सांगता येत नेमकं काय विशेष नाही सांगता आज तर नाही, कोणीच काही सांगू शकत नाही आज काही.
बरं, मग आता काय पब्लिकच्या मनात काय आहे असं वाटतं तुम्हाला? का बरं? हा का सगळे उमेदवार सगळे एक एक उमेदवाराचं वर्णन तर करा.
नाही हां नाही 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 कोण उमेदवार कसा आहे ते आज नाही सांगू शकत कोणी.
कोण उमेदवार कसा आहे? हा राणीताई लंकेंबद्दल काय वाटतं?
राणीताईबद्दलही काय सांगता येणार आहे आज. तसं बी चांगलाच माणूस आहे दाते सर, तर चांगलाच माणूस आहे, त्याच्यात काय प्र सर्वसामान्य माणूस आहे दाते सर.
बर बर
दातेसारखा माणूस दाते सरासारखा माणूसही नाही तसं मग कोणी. पण आता त्याचं काय पब्लिकच्या मनावर आलं ना सगळं शेवटी.
बरोबर. पण आता तेवढं महायु महायुतीकडनं ते उभे आहेत आवडे, लाडक्या बहिणीचे पैसे आले आहेत, शेतकऱ्यांना वीज वीज माफ झाली आहे.
हा हाय हा लाडक्या बहिणीचे पैसे आले, पण आता ते काय पुढं आहेच ना जरा थोडं हे.
हा बरोबर.